नमस्ते, या व्हिडिओत आपण मी संगणक बोलतोय किंवा मी कम्प्युटर बोलतो या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. अभय, अरे अभय, ओळखलंस का मला? इकडे तिकडे काय बघतोयस? जरा डाव्या हाताला बघ, मी संगणक बोलतोय. मला तुझ्यासोबत खूप गप्पा करायच्या आहेत. तुम्ही माझा उपयोग करतात, परंतु माझ्याशी गप्पा कधीच करत नाही. आज माझ्यासाठी वेळ देशील ना? अरे मीच तो, त्यावर तू दररोज काम करत असतो आणि योग्य मोबदला मिळवतोस. माझ्यामुळेच तुला कित्येक गोष्टी माहिती होतात. तसेच तुझ्याही बऱ्याच गोष्टी मला माहिती होतात, कारण त्या तू माझ्यातच तर ठेवलेल्या आहेत. आणि हो, त्या सर्व गोष्टी व सर्व माहिती मी जपून ठेवल्या आहेत. माझ्यामुळे जसे तुझे काम होते तसेच तुझ्यामुळे माझी करमणूकसुद्धा होते, कारण मी जसा तुझ्या उपयोगी पडतो तसा तू माझ्या उपयोगी पडतो. तू जे गुगल, यूट्यूब यावर काही माहिती मिळवतो किंवा व्हिडिओ बघतो त्यावेळेला ते बघून मलाही आनंद होतो. आणि हो, ज्याप्रमाणे मला आनंद होतो त्याचप्रमाणे काही व्हिडिओ बघून मला खूप दुःखही होते. सध्या हे जग खूपच वेगाने पळत आहे आणि यात माझ्याशिवाय तर कुणाचेच काम होत नाही. सर्व घरोघरी, शाळा, सर्व कार्यालये, दवाखाना, बँक इत्यादी जवळजवळ सर्वच ठिकाणी संगणकाशिवाय काम होत नाही. कारण कमी वेळात अधिक माहिती मिळवण्याचे व जमा करण्याचे उपयोगी साधन म्हणजे मी. पण माझा उपयोग जशी चांगली माहिती मिळवण्यासाठी, माहिती जमा करण्यासाठी केला जातो, त्याचप्रमाणे वाईट किंवा निरुपयोगी माहिती मिळवण्यासाठी सुद्धा माझा उपयोग केला जातो. लहान मुलं किंवा मोठी माणसे माझा उपयोग जास्त प्रमाणात करतात, त्यावेळी काही जणांना अंगदुखी व डोळ्यांवर परिणाम होतो. हे बघून मला खूप वाईट वाटते.
आणि हो, माझीसुद्धा टीम आहे बरं का. कीबोर्ड, मॉनिटर आणि CPU आम्ही एकत्र व्यवस्थित काम करतो म्हणून तुमचे काम वेळेत पूर्ण होते. परंतु आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संगणक बघायला मिळतात. मी सुद्धा आता खूप जुना झालो आहे. कीबोर्डवरील काही बटणे जोरात दाबावी लागतात, त्यानंतरच ती अक्षरे लिहिली जातात. म्हणून तू सुद्धा आता नवीन संगणक खरेदी कर. पण नवीन संगणक घेतल्यानंतर मला फेकून देऊ नकोस व विसरू नकोस. चल, आज आपण खूप गप्पा केल्या, खूप उशीर झालेला आहे. तू झोप आता, सकाळी उठून पुन्हा काम करायचे आहे. शुभरात्री. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.